तर वरतंतू राजाचा शिष्य कौत्स याने रघुराजाकडे चौदा कोटी सुवर्णमुद्रांची मागणी केली. तर रघुराजा निष्कांचन झालेला होता, त्यांनी सर्व संपत्ती दक्षिणा दान केलेली होती आणि अशावेळी ही चौदा कोटी सुवर्णमुद्रा द्यायच्या कुठून? आणि आपल्याकडे काही मागण्यासाठी आलेला जो शिष्य आहे तर त्याला खाली हाताने पाठवू पण शकत नव्हते. तर त्याच्यामुळे त्यांनी कुबेराला अल्टिमेटम पाठवलं की चौदा कोटी सुवर्णमुद्रा पाहिजेत. तर कुबेराने घाबरून हा जो वृक्ष आहे शमीचा वृक्ष, ज्याला आपण शिदाचं झाड बोलतो किंवा आपट्याची पानं बोलतो, तर या झाडावर त्या चौदा कोटी सुवर्णमुद्रांचे पाऊस केला. त्याच्यानंतर त्या वरतंतू ऋषीचा शिष्य आहे कोच याने त्या जेवढे प पाहिजे होते सुवर्णमुद्रा त्या घेतल्या. पण त्याच्यानंतर देखील मुद्रांचा पाऊस झाल्यामुळे त्या भरपूर होत्या, तर त्याच्यापेक्षा जास्त त्यांनी चौदा कोटीपेक्षा जास्त नाही घेतल्या. आणि रघुराजा म्हणतो की तुझ्यामुळे ह्या सगळ्या मुद्रा इथं आहेत किंवा आलेल्या आहेत तर तुला देण्यासाठी आहेत, तर त्याच्यातल्या राहिलेल्या मी पण घेणार नाही. तर मग काय होतं, दोघे पण घेत नाही. आणि असा हा म्हणजे पैसे किंवा सुवर्णमुद्रा घेत नाही, मी पण नाही घेणार, तू पण नाही घेणार, असं आपल्या संस्कृतीमध्ये बघायला भेटतं. आणि आता आपण बघतो की कशी परिस्थिती आहे, एक एक रुपयासाठी आणि एका काय म्हणजे भांडतो आपण आणि मलाच पाहिजे असं वाटतं. पण अशा वेळी आपली संस्कृती काय बोलते बघा, तर मला पण नको आणि तुला पण नको. तर होतं काय नंतर मग नवरात्र उत्सवामध्ये विसर्जन होते तेव्हा आपण जो दसरा उत्सव साजरा करतो आणि त्याच्यामध्ये एकमेकांना भेटतो, नातेवाईकांना, मित्र परिवारांना. तर आपण हे आपट्याचं पान म्हणून त्यांना देतो की माझ्याकडे जे <clears throat> आहे धनदौलत किंवा जी काही शक्ती सामर्थ्य ते तुला देखील, म्हणजे आपण एकमेकांना सांभाळून घेतो किंवा समजून घेतो आणि एकमेकांना मदत करतो. तर इतकी म्हणजे खूप मोठी पावर आहे या शमीच्या एका झाडाच्या पानामध्ये, ज्या ज्याला चौदा कोटी सुवर्ण मुद्रांची इतकी व्हॅल्यू आहे. तर या ठिकाणी आपण हा साप सोडतो. हा साप जो आहे बॅगेमध्ये आहे. मुख्य मुद्दा तर आपला यो आहे. तो साप आता बराच मोठा आहे आणि तुम्ही बघू शकता साप निघाला पण आणि चाला शमीच्या झाडावरतीच. आत्ता बघू शकता हा साप जो आहे कशा पद्धतीने शेतातनं फायर सुसाट निघालाय. त्याचे साप सोडल्यानंतर कसं बरं वाटतं का?
एकदम छान.
म्हणजे तू आज जीव वाचवला एक भाई. आता आपण नसतो गेलो तर कधी त्यांनी मारणार होते.
मारणार होते आपण नसतो गेलो तर.
चल एकदा परत एकदा आपण सापाला भेटू. बघा नॅचरली चालताना जेव्हा साप जेव्हा शेतात आहे पण तो आपल्याला दिसत नाही आणि मग आपण आपल्या धुंदीत असतो, चालता चालता सापाच्या साप पण आपल्याला घाबरून असा थांबतो. बघा हा खूप सुंदर सु आपण जवळ गेल्यानंतर साप असा थांबतो आणि सापाला वाटतं की आपण हुशार आहोत, आपले डोळे चांगले आहेत, तर आपण बघून कमी कधी लांबून जाऊन किंवा जवळ जाणार नाही. मग अशा वेळी साप पण घाबरतो आणि आपण एकदमच जवळ जातो आणि त्याच्यावर पाय वगैरे पडला तर तो चावल्याशिवाय राहत नाही.